नमस्कार मित्रांनो, सोजन तर यूट्यूब चॅनल कोकण एक संगमेश्वर या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आजचा जो ब्लॉग असणार आहे, तर मंडळी आलो आहे दगडी चालीमध्ये आणि दगडी चालीमध्ये मित्रांनो दरवर्षीप्रमाणे आपला नवरात्रीमध्ये एक ब्लॉग असतो. कारण मित्रांनो दगडी चाळ ही अशी आहे, तर तिथे डेकोरेशन पाहण्यासारखं असतं आणि त्या देवीचं दर्शन आणि परत हे असं सर्व नजारा पाहायला भेटतो ना. तर मित्रांनो हा ब्लॉगच्या माध्यमातून, तर चॅनलला जर कोणी नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मंडळी असे हे मुंबईमध्ये नवीन नवीन डेकोरेशन नवरात्री उत्सवमध्ये मित्रांनो खूप सारे नजारे पाहायला भेटतात. तर मंडळी पाहू पुढे. तर मंडळी सर्वांना वाटत असेल की डेकोरेशन कोणतं बनवलं आहे. दरवर्षी आपल्याला पाहायला भेटतं नवीन नवीन डेकोरेशन दगडी चालीमध्ये. आणि तो मित्रांनो आजचा व्ह्यू पुढे पाहायला भेटणार आहे. कारण मित्रांनो आपण आता रेलिंगच्या आतमध्ये आहोत आणि चालतोय पुढे पुढे. कारण मित्रांनो पुढे काही क्षणातच आपल्याला डेकोरेशन पाहायला भेटणार आहे. तर मंडळी चॅनलला जर कोणी नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मंडळी आपण आता पुढे पाहणार आहोत डेकोरेशन, तर पाहू पुढे.
तर मंडळी, आपण आलो आहे दगडी चालीमध्ये आणि दगडी चालीमधला मित्रांनो बाहेरचा व्ह्यू आहे ना, एकदम भारीच आहे. आणि तो मित्रांनो आपल्याला पाहायचा असेल तर मंडळी बाहेरच्या साईडला आपल्याला जायचं आहे आणि तो व्ह्यू पाहायला. तर मंडळी, आजचा जो व्हिडिओ होता दगडी चालीमध्ये, तर मित्रांनो भारीच होता, डेकोरेशन पण भारी होतं आणि आपल्याला दर्शन पण झालेलं. तर मंडळी, आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मंडळी, पाहू पुढे.